नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तो घरामध्ये नेटवर्क नसल्यामुळे व्हिडिओ काढायला मिळत नाही आहे, व्हिडिओ टाकायला सुद्धा मिळत नाही आहे. सो आता जो आमचा प्रवास चालू झालेला आहे तो कराड ते मुंबई, मुंबईला परत येण्याचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे. तो तुम्ही पण आमच्याबरोबर नक्की व्हिडिओ पहा आणि मुंबईला आल्यानंतर नक्कीच एक एक करून जे जिकडे कुठे गेलो होतो आम्ही ते सगळे व्हिडिओ आम्ही तुम्हाला टाकणार आहोत. सो नक्की पहा. तोपर्यंत
सोल्याला चालतो का?
ते आहो इथे घेत आहे देवाला नारळ वगैरे आणि आम्ही आलो आहोत आमच्या सासरच्या देवाला. हे बघू शकता, हे मंदिर आहे सासरचं देवाचं. हे आहे आमच्या सासरचं देऊळ.
गोटी मारायची.
आता आम्ही येवतीवरून निघालेलो आहोत आणि आता आम्ही चाललो येळगावला. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे जवळच दोन्ही गावांच्या मध्ये इथे मोठा असा साखर कारखाना आहे.
साखर कारखाना.
बघू शकता, हा इथे साखर कारखाना आणि हा कारखान्यातला परिसर.
ऊसाचे ट्रॅक्टर कसे लागले.
बघू शकता इथे ऊसाचे ट्रॅक्टर इथे लागलेले आहेत, किती भरपूर असे आहेत. इथे बघू शकता मोर बघा.
लांडोर लांडोर.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत येळगावमध्ये दुसऱ्या देवस्थानाला. हे आहोंचं खुद्द गाव आहे येळगाव. हे बघा, हे मंदिर आहे.
हे आहे दुसरं मंदिर. तर हे बघू शकता, हे आहे माझ्या माहेरचं देऊळ. गोगावमध्ये हे देऊळ आहे. सो हे बघू शकता, बाळ सिद्धी प्रसन्न, श्री बाळ सिद्धी प्रसन्न. सो तुम्हाला मी हे आहेत पादुका बाहेर आणि हे बघू शकता. आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत. आता आपण कुठपर्यंत पोहोचलो? कुठला रोड मारून आलो आपण?
माझगाव.
माझगाव. अटल सेतू रोड पार करून आम्ही आता आहोत माझगावमध्ये. आता म्हणजे पूर्णतः मुंबईमध्ये एंटर झालेलो आहोत. एक हार्डली पंधरा ते वीस मिनिटांमध्ये घरी पोहोचू. तर घरी गेल्यानंतर आपल्या ब्लॉगचा इकडेच एंड होणार आहे. चला, आता आम्ही पोहोचलेले आहोत फायनली घरी.
गाडी
टफी इथे, ब्रुनो.
गाडी होती.
फायनली आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि ब्लॉगचा एंड इथेच होत आहे. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री. आता वाजलेले संध्याकाळचे आठ. बाय.